शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम बुधवारी सोलापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यामध्ये त्यांनी तुळजापूर आणि अक्कलकोट येथे जाऊन देवदर्शन घेतले. नंतर त्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय याला भेट देऊन विविध शासकीय कामांचा आढावा घेतला. त्यानंतर शहरातील शिवसेनेच्या विविध कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते झालं. नवी पेठेमध्ये या कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. कदम यांच्या स्वागतासाठी ब्रह्मदेव गायकवाड यांनी जोरदार तयारी केली होती. कदम यांचं नवी पेठेत आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. शिवसेना जिंदाबाद, एकनाथ भाई शिंदे आप आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, योगेश दादा आप आगे बढ़ो हम आपके साथ है, अशा घोषणांनी नवी पेठेत वातावरण निर्मिती झाल्याचे चित्र पाहावयास मिळालं. या उद्घाटनानंतर जोशी गल्ली येथे श्री इंद्रभवानी देवी माता मंदिर येथे दर्शन घेऊन त्या परिसरात शाखेचं उद्घाटनही केलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीने गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा सत्कार करण्यात आला. लाठीकाठीचे प्रशिक्षक अश्विन कडलासकर यांचे व त्यांच्या विद्यार्थ्यांचे तसेच जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दादासाहेब सरोदे यांचा पोलीस महासंचालक पदक मिळाल्याबद्दल गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पक्ष संघटन वाढीसाठी व येणाऱ्या काळात एकनाथभाई शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना उपस्थित शिवसैनिकांना कदम यांनी दिल्या. गायकवाड यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, माजी परिवहन सभापती तुकाराम नाना मस्के, इंद्रभवानी मंदिर देवीचे पुजारी नागनाथ गायकवाड व विनोद गायकवाड, शहर प्रमुख सचिन चव्हाण, महिला शहर प्रमुख जयश्री पवार, सुनंदा साळुंके, शिवानंद कट्टीमणी, उपजिल्हा प्रमुख सागर सोलापुरे, राजेंद्र कांबळे, अक्षय बिद्री, सुजित खुर्द, सनी मौलवी, सचिन वाघमारे, प्रशांत गायकवाड, सतीश चकाई, प्रियांका परांडे यांच्यासह शिवसैनिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. निष्ठावंत शिवसैनिकाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन गृहमंत्री यांच्या हस्ते झाल्याबद्दल गायकवाड यांनी समाधान व्यक्त केले.
मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख ब्रह्मदेव गायकवाड. काल राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेशदादा कदम साहेब हे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले असता देवदर्शनासाठी तुळजापूर येथे दर्शन घेऊन ते सोलापुरातील विविध कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी माझ्या नवी पेठ येथे का कार्यालयाचं शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. ते मागच्या दोन महिन्यापासून मी पाठपुरावा त्यांना पाठपुरावा करत होतो त्या कार्याला त्यांनी दुजोरा दिला होता. मी येईनच तुझ्या कार्यालयाला, तू काळजी करू नको असं सांगितलं होतं. आणि अखेर त्यांनी तो शब्द मला काल पाळला. काल किती उशीर झाला, माझा अंदाज काल दिवसभरचा शेड्यूल साहेबांचा इतका टाईट होता की शेवटपर्यंत साठ साडेआठ वाजेपर्यंत माझ्या कार्यालयाला येऊन त्यांनी भेट दिली. एक दोन मिनिट इथं खुर्चीवर बसले, मला काही कार्याच्या सूचना दिल्या त्यांनी की आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या अडीअडचणी सोडवा, जनतेपर्यंत जावा आणि येणाऱ्या महापालिकामध्ये पदाधिकारी निवडी करताना व्यवस्थितपणे लक्ष घाला अशा सूचना दिल्या. आणि हे कार्यालयाचे उद्घाटन करून कार्यालयाचे उद्घाटन करत असता की मी माझ्या पदाधिकाऱ्यांना व जनतेना सांगू इच्छितो की आपल्या काही पदाधिकारी काही अडीअडचणी असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्या कार्यालयाला या, मी तुमच्या सूचना शक्यतो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि याचबरोबर ज्या इथून कार्यक्रम झाल्यानंतर रविवारपेठ जोशी गल्ली येथे श्री इंद्रभवानी देवी माता मंदिर येथे तिथं एका शाखेचं ओपनिंग साहेबांच्या हस्ते ओपनिंग झालं. पण हे फक्त मी तुझ्यासाठी आलोय एवढं बोलले त्यांनी. आणि जे इंद्रभवानी देवी माता हे सोलापूरच्या शहरापैकी पाच देवीपैकी एक असा आहे की पाच मानापैकी एक देवी माता मानणारी देवी माता आहे. त्या मंदिरामध्ये आले की सर्वांची इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आणि त्या ठिकाणी तू मला बोलवलात, मला खूप धन्य वाटलं. जसं तुळजापूरला गेलो आज तसंच या देवी मंदिरामध्ये आलो, प्रसन्न वाटलं असं त्यांच्या शब्दाकडे शब्दाहून दोन उद्गार आले आणि आम्हालाही कार्यकर्त्यांना बळ मिळालं आणि पाठीवर थाप मारली. हे कार्य करत असताना एकनाथ शिंदे साहेबांचे कार्य आणि हात त्यांचे बळकट करा आणि तुम्ही येणाऱ्या महापालिकामध्ये कामाला लागा असा आदेश आणि थाप मारून त्यांनी सूचना दिल्या.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.